सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चुनाभट्टीतील एव्हराड नगर येथे मराठा समाजाचा मोर्चा येणार होता. सव्वीस जानेवारी असल्याने माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला आवाहन करण्यात आले की दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत मी Mumbai च्या दिशेने जाणार की नाही हे आपणास कळविण्यात येईल. तसेच एव्हराड नगर येथे वॉर्ड क्रमांक एकशे सत्तरचे माननीय नगरसेवक कप्तान मलिक यांच्या सौजन्याने अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी युवा नेतृत्व नदीम कप्तान मलिक यांनी उपस्थिती दर्शवून अल्पोपहार वाटप करण्यात आले.
बोलण्याप्रमाणे शासकीय आदेश मिळाल्यानंतरच पुढचा निर्णय घेणार आहेत आणि त्याची आम्ही अंमलबनव अंमलबजावणी पूर्ण मराठा समाज करणार. पाटील जे बोलणार तेच आमच्यासाठी पूर्ण जे असेल ते त्यांचे शब्द असतील ते आमच्यासाठी शेवटपर्यंत तेच निर्णायक असणार. पाटील बोलले आझाद मैदानावरती जायचं तर आम्ही आझाद मैदानावरती पण जाणार. आम्हाला इथे थांबायला सांगितलं तर आम्ही इथे थांबणार.
त्या पद्धतीने आपण पाहिलं की आज मनोज जरांगे पाटलांचं जे वादळ आहे, जे मराठ्यांचं वादळ आज Mumbai दिशेने धडकणार होतं, परंतु आज सरकारला थोडंसं अल्टिमेटम दिलं आहे. संविधानाचा मान राखत आज प्रजासत्ताक दिन आहे देशाचा, पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. ह्या संविधानाचा मान राखत आज जरांगे पाटलांनी आंदोलन आज वाशीपर्यंत थांबवलेलं आहे. परंतु उद्या जर आज संध्याकाळ रात्रीपर्यंत जो जी आर मान्य नाही झाला तर पुन्हा एकदा ते वादळ Mumbai देशाने Mumbai च्या विषयावरती आझाद मैदानावरती येऊन धडकणार आहे.
जय शिवराय. आम्ही सकल मराठा समाज चुनाभट्टी येथे आमच्या जरांगे पाटलां साहेबांकडून ज्या अपेक्षा होत्या आरक्षणासंदर्भात, ते साहेबांनी जेव्हा सांगितलं आम्हाला की आम्हाला आरक्षणाबाबत जो अध्यादेश निघणार आहे तो आज संध्याकाळपर्यंत त्यांना अध्यादेश मिळणार आहे. मग आम्ही ठरवू पुढे, जरी जिंकलो तरीसुद्धा Mumbai ला गुलाल उधळासाठी जाणार आहोत आणि जरी आम्हाला नाही आरक्षणा सं संदर्भात आमचं समाधान झालं तरीसुद्धा आम्ही उपोषणासाठी Mumbai ला निघणार आहोत. तर उद्याचा जो अध्यादेश येणार आहे तर अकरा वाजेपर्यंत साहेबांनी आम्हाला वेळ मागितलेली आहे आणि त्या वेळेचं आम्ही पालन करून आजची जे आम्ही इथं जमलेलो आहोत समर्थनार्थ, ते आज चुनाभट्टीच्या विभागातर्फे जे इथं जमलेलो आहोत ते आज इथेच थांबून उद्या पुन्हा या जोशनी त्यांना समर्थनार्थ रस्त्यावर उतरून आम्ही समर्थन देणार आहोत. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
एक.
जय शिवराय. जे आज आपलं आंदोलन होतं ते आंदोलन अजून आपलं पूर्ण झालं नाही किंवा कुठल्याही मराठ्यांनी Mumbai सोडली नाही आणि Mumbai तील देखील मराठे जिवंत म्हणजे अजून आंदोलनाला अजूनही वाट तशीच आहे. येणाऱ्या वाशीचं आंदोलन नक्कीच Mumbai त येणार, सगळ्या मागण्या घेऊन पूर्ण येणार आणि तरच Mumbai तून आरक्षण घेऊनच गावी जाणार, हे आज जरांगे पाटलांनी आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. म्हणून कुणीही आंदोलन संपलं किंवा हे आंदोलन पुढे येऊ शकणार नाही हे अफवा पसरू नका. नक्कीच जरांगे पाटील गुलाल घेऊन Mumbai त येतील आणि प्रत्येक मराठ्यांचं स्वप्न पूर्ण करतील. जरांगे पाटील हेच आम्हाला आरक्षण देऊ शकतील आणि नक्कीच ते येणाऱ्या भविष्यकाळात आमचा प्रश्न नक्कीच सोडवतील याचा आम्हाला खात्रीशीर माहिती आहे. याबद्दल जरांगे पाटीलचं आम्ही स्वागत करतो Mumbai त. उद्या देखील आम्ही याच टायमाला याच वेळेत आझाद मैदानाकडे आम्ही त्यांच्यासोबत जाऊ, गुलाल घेऊन जाऊ, गुलाल उधळत जाऊ आणि आरक्षण घेऊनच येऊ. जय शिवराय.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।